घालणारा, एवढा मोठा शर्ट असणारा हा अफजल खान साधा चिलखत घालू शकत नाही. म्हणजे याचा अभिमान आला आहे की मला कोणी मारू शकत नाही, त्याचा गर्भहरण करणारा मी आहे. एवढं सामर्थ्य छत्रपतींकडे होतं. हे जर जाणलं, तयारी झाली त्या अफजल खानाला भेटण्याची. ठरलं होतं सोबत कोणीच आणायचं नाही. छत्रपतींनी एवढंच म्हटलं, मी काही शस्त्र आणणार नाही, माझ्याकडे ना कुठली तलवार असणार आहे, ना माझ्याकडे कुठलं शस्त्र असणार आहे, मी सर्व माझ्या शस्त्रांचा त्याग करून मी सर्वस्वी तुम्हाला शरण येतो आणि मी माझ्या साध्या पोशाखामध्ये येतो. फक्त माझ्यासोबत माझ्या सवंगडी मला लागतील, मला येण्यासाठी मार्ग दाखवण्यासाठी माझे सवंगडी माझ्या सोबत असणार आहेत आणि तेच मी घेऊन येणार. तुम्ही तुमच्याकडे इतरत्र काही असता कामा नये. दिवस ठरला, दिवस ठरला, मातेचं दर्शन घेतलं, भवामती मातेचं स्मरण केलं की माते तुम्ही दिलेली तलवार आहे, तुम्ही दिलेलं जे शस्त्र आहे त्या शस्त्राचा वापर आज मला करता येणार नाही. आज तुम्ही मला तुमचा गनिमी कावा पुन्हा एकदा जागृत करून द्या. तुम्ही देत असलेल्या गनिमी कावाची शिकवण आहे, या शिकवणीतूनच या असलेल्या अहंकारी असलेल्या या व्यक्तीला, या निजामशाहीला, या आज आदिलशाहीला, या इंग्रजांना, आम्हाला येणाऱ्या पुढच्या पिढीला, आम्हाला येणाऱ्या पुढच्या संकटांना सोडवायचंय, मात करायची. तुम्ही आम्हाला असं काही जागृत करा, आमच्यामध्ये अशी काही एनर आजच्या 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 भाषेमध्ये म्हणायचं गेलं तर जी काही एनर्जी आहे ती एनर्जी अशी द्या. हे स्मरण केलं. ते स्मरण करताना सुद्धा आम्ही भगवंता पुढे हात जोडतोय, आतून प्रकट करतोय, परंतु आमचे डोळे हे बंद असतात. आम्ही भगवंताचं नामस्मरण करताना, भगवंताचं चिंतन करताना, भगवंताचं दर्शन घेताना देवाकडे काहीतरी मागणी करतोय, त्या प्रत्येक वेळेमध्ये आमचे डोळे बंद असतात. तो देवही सांगत असतो, आपल्या ज्या वेळेमध्ये संकट आपल्यावर ओढवतं, आपण म्हणतोय अरे मी देवाचं एवढं केलं, देवाला नारळ वाहिलं, देवाला हार वाहिला, देवाला नको नको ते दिलं, परंतु त्या भगवंताने, त्या देवाने आम्हाला काहीच दिलं नाही. तो देव म्हणतोय अरे मी तुझ्याकडे आलो होतो, मी तुला देत होतो, मी तुला दिलंही, तुझं मागणंही तुला मी दिलं, तुझ्या ओंजीमध्ये टाकलं, परंतु तुझे डोळे हे बंद होते, तुझ्या हातामधून ते खाली पडलं हे तुला कधीच कळलं नाही, कारण तू धावला हे फक्त तुझ्या त्या दोन दाण्यांसाठी धावत होता. तू जर खरे डोळे उघडे ठेवले असते, खरे अंतःकरणातून तू जर राहिला असता तर मी तुला दिलेली जाणीव ही तुला कळली असती आणि त्या संकटांवर मात करण्याची ताकद, ते सामर्थ्य तुझ्याकडे तयार झालं असतं. छत्रपतींनी ते मातेकडे जेव्हा मागणी केली की मला जे संकट आलेलं आहे या संकटामधून बाहेर निघण्याचं सामर्थ्य, ती जी तलवार दिलेली आहे ती घेऊन जाता येणार नाही, मला तुम्ही दिलेला गनिमी कावा पुढे आला पाहिजे, हे सामर्थ्य मागितलं. त्याच सामर्थ्यावरून जेव्हा त्या अफजल खानाच्या पायथ्याशी गेले, अफजल खान ज्या ठिकाणी राहिला होता त्या ठिकाणच्या पायथ्याशी गेले, पहिल्या पहारेकऱ्यांनी तपासणी केली, काय आणलंय का?
असलेले संपूर्ण शस्त्र बाजूला केलं, काहीच शस्त्र ठेवलं नाही, संपूर्ण शस्त्र काढून घेतलं गेलं. फक्त सोबत दोनच लोक आतमध्ये सोडले, संपूर्ण सैन्य सुद्धा बाहेर ठेवलं, असलेलं सर्व शस्त्र बाहेर ठेवलं. आता आतमध्ये काय करणार? दोघांच्या मनामध्ये भीती होती, परंतु छत्रपतींना एवढंच माहिती होतं, मला माझ्या मातेने दिलेला आशीर्वाद आहे, मला माता माझ्या मातेने दिलेले कावा आहे, हा कावा नक्कीच माझं संरक्षण करणार, या अहंकाराचा नाश करणार, या अहंकाराला इथून संपवणार, हे सामर्थ्य माझ्याकडे आहे. परंतु ते जे दोघं होते ना, हे पळण्याच्या तयारीत होते. परंतु छत्रपतींनी एवढंच सांगितलं, अरे तुम्हाला काहीच करायचं नाही, तुला एकाला या कोपऱ्यात राहायचं, तुला एकाला या कोपऱ्यात राहायचंय, ना तुम्हाला काही करायचं, ना तुम्हाला काही बोलायचं, ना तुम्हाला शस्त्र चालवायचंय, ना अस्त्र करायचंय, ना कावा करायचंय, तुम्हाला फक्त माझ्या सोबत राहायचंय. तुम्हाला ज्या क्षणी जे समोर दिसेल ते समोर करता क्षणी तुम्हाला जे जागृत होईल ते तुम्हाला करायचंय. एवढंच फक्त त्यांना ताकद दिली आणि हर हर महादेव गर्जना केली. जसं त्या महाद्वाराच्या आतमध्ये पाय टेकलं, त्या पाय टेकल्या टेकल्या जे हर हर महादेव गर्जनाचा जागृती झाली. फक्त एका व्यक्तीने गर्जना केली आणि दुसऱ्या व्यक्तीने हर हर केल्यानंतर महादेव केलं. फक्त दोनच व्यक्ती हर हर महादेव करत होते, परंतु त्या संपूर्ण गडावर त्या गर्जनेचं सामर्थ्य तयार झालं. असलेला शत्रू जागृत झालं, असलेल्या शत्रूंच्या हातातलं हत्यार तयार झाले आणि छत्रपतींच्या अंगावर धावून गेले. परंतु त्यांना सुद्धा सूचना होती का रे हा शिवाजी आहे, आपल्या अफजल खानाला जाणून घ्यायची आहे. कारण त्या अफजल खानाने एवढंच सांगितलं होतं, अरे कोण हा शिवाजी, कोण हा व्यक्ती आहे, कोण हा राजा आहे, कोण हा जनतेचा राजा आहे, कोण हा स्वराज्याचा राजा आहे, मला बघू दे तर खरं, याला मी असाच नाही सोडणार, त्याला येऊ द्या. त्यांचं आदरातिथ्य केलं. जेव्हा त्या अफजल खानाच्या शेवटच्या ठिकाणी, कारण त्यांचे कपारी असायचे, ठिकाण असायचं, आतल्या कपारीमध्ये, त्याच्या आतल्या कपारीमध्ये शेवटच्या ठिकाणी पुन्हा तपासणी झाली, पुन्हा तपासणी झाली, काय शस्त्र आहे का? परंतु छत्रपतींकडे एकही शस्त्र नव्हतं, एकच शस्त्र होतं, एकच शस्त्र छत्रपतींनी शेवटपर्यंत ठेवलं होतं, ते म्हणजे हातातले असलेले वाघ नखे. आणि हे कधीच त्यांना कळलं नाही, परंतु त्या वाघ नख्यांचा वापर इतका चांगला केला. त्या वाघ न, कारण मातेने सांगितलं होतं की अरे तुझा हात, तुझा हात एवढा बळकट केलेला आहे, एवढंच फक्त मातेने गनिमी काव्यामध्ये सांगितलं होतं, तुझा हात राजे तुम्हाला दिलेला हात आता तारणार आहे. हात नक्की काय आहे? तुम्ही जे त्या पपई विकायला गेला होतात, हे पपई तुम्हाला तारणार आहेत, इतर तुम्हाला काहीही तारणार नाहीत. जसं आतमध्ये प्रवेश केला त्याच क्षणी त्या अफजल खानाला हसू आलं.
हसू आल्यानंतर त्याला कळलं, अरे हा तर उंदीर आहे, ह्याला आम्ही एका पायाखाली दाबणार, पायाखाली चिरडणार. त्याच वेळेत त्याला एवढं हसू आलं, त्याने हाहाकार माजवला. हाहाकार माजवल्यानंतर, अरे हा शिवाजी तू आला, तू आ गए शिवाजी, हे स्वराज्य का राजा है, तू कैसा राजा है, तेरे पास तो कुछ नहीं है, तू शरण आ जा, तू हमारे साथ आ जा, वो जो दिख रहा है ना, जितना दिख रहा है वो सब तेरे हाथ में दे दिया. आम्हालाही सांगितलं जातं, तुला काय पाहिजे सांग, तू पाहिजे ते माग, मी तुला देईल, परंतु तू काहीही करू नकोस. आम्ही त्या क्षणी तिथे शरण जातोय. ठीक आहे, मला पाहिजे ना, जे मला मिळतंय मी काय करू, सोडून द्या विषय. परंतु छत्रपतींनी सांगितलं असतं की अरे मला देतोय ना, ठीक आहे, मीही घेतोय, मीही माझं स्वराज्य बघतोय, मला बाकी काहीही नकोय, मला जे दिसतं ते दे. त्यांनी नाकारलं. त्यांनी एवढंच ठरवलं होतं की अरे माझं काय, हे माझं नव्हे, मी फक्त त्यांच्यासाठी करणारा एक रक्षक आहे, मी स्वराज्याचा रक्षक आहे, मी स्वराज्याचा राजा नाही, मी कोणताही राजा नाही. या जनतेवर होणारा अन्याय अत्याचार मी बाजूला करण्यासाठी आहे आणि मी फक्त इथे या अहंकाराला संपवण्यासाठी आलेलो आहे. हा जो राक्षस.